तर हाय मित्रांनो, अं, नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन नवीन यूट्यूब चॅनलला. आणि तर मित्रांनो, आज मी एक CapCutला व्हिडिओ कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बरेच जण कमेंट करत होते मला का तू कसा काय एडिट करतो, अं, त्याची प्रोसेस काय आहे आणि कशातून एडिट करतो, कोणता व्ही पी एन वापरतो, कोणता ॲप वापरतो आणि कोणता मोबाईल वापरतो. तर मी हा मोबाईल वापरतोय, बघू शकता तुम्ही, अं, साधा आयफोन. आणि या व्हिडिओमध्ये येईल थोडी मजा येईल. आणि व्हिडिओ कंटिन्यू करायच्या आधी मी सांगेन तुम्हाला का जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक करा आणि शेअर करा. शेअर नका करू, फक्त लाईक शेअर सबस्क्राईब एवढं करा बस. तर व्हिडिओ जास्त मोठे होईल, एवढी बडबड नको. तर आपण व्हिडिओ चालू करू. तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा आयफोन अनलॉक करून सिक्युअर व्ही पी एन, मी हा व्ही पी एन वापरतो, सिक्युअर व्ही पी एन. तुम्हाला कोणता वापरता येतो तुमच्यावर आहे, किंवा तुम्ही हा सुद्धा वापरू शकता. आणि तो connect कर, या हाय स्पीडमध्ये येतो मी, ती जाऊ दे, थांबा जरा.
This is V P N Express, blazing fast, smarter than ever. Meet Y, your A I companion. Typo, fixed, blocked app, connected instantly. Fast, smart, limitless. Get connected.
हा कनेक्ट करून घ्यायचा तुम्हाला. आधी सगळ्यात आधी व्ही पी एन कनेक्ट करायचा आहे. झाला का रे? कनेक्ट झालाय मित्रांनो. त्यानंतर लगेच तुम्हाला CapCut open करायचा आहे. तुमच्याकडे जर अँड्रॉइड असेल तर तुम्हाला अँड्रॉइडमध्ये CapCut भेटून जाईल, पण जर तुमच्याकडे आयफोन असेल तर CapCut download करायला लय जाती दाख-, जातीचा दाखला बनवणं इतका कठीण आहे. तर त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवीन, मला कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे नसेल तर. तर माझ्याकडे आता आहे, तो मी ओपन करतोय CapCut. CapCut open करून झाल्यानंतर असा येतो, <laughs> ते घालवा. नंतर इथे न्यू प्रोजेक्ट तुम्हाला दिसेल. तर तुम्ही न्यू प्रोजेक्टला आल्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. तर मला हा पहिला व्हिडिओ पाहिजे, मी पहिला घेतला.
कम.
आल्यानंतर तुम्हाला एकदा चेक करायचा हाच व्हिडिओ आहे का, आणि हे शेवटचा आहे, हटवून टाका, तिला आयरन करतं माहिती. नंतर एकदा व्हिडिओ बघा तुम्ही, कुठं तुम्हाला स्लो मोशन लावायचे, कुठं तुम्हाला हे करायचं आहे, सगळं सांगतो याच्यामध्ये. एकदा व्हिडिओ बघू आपण, आवाज वाढवतो.
आणि इथं पगार पण वाढवत नाही, पण वाढवत नाही.
जिथं माझं बोलून झालं तिथं मी एक कट दिली आणि त्यानंतर बाकीचा जो होता त्याचा स्पीड, स्पीडमध्ये जायचं आपल्याला आणि कस्टम, कस्टममध्ये जाऊन थोडीशी खाली करायची आणि ही आणि बाकीच्या डिलीट करून टाकायच्या आणि ही इथं ठेवायची. आणि इथे एक ऑप्शन असतं बेटर क्वालिटी, त्याच्यावर क्लिक करून ओके करायचं आणि बरोबर दाबायचं. आता आपल्याला एवढा लांब व्हिडिओ नको, तर मग आपण याला इथंच कापून टाकू. कट करून बाकीचा पोर्शन डिलीट करून टाकायचा. एवढं झाल्यानंतर आता अप्लाय होत आहे, याला पक्का टाइम लागेल अजून. अप्लाय होतपर्यंत आपण थांबू. मला वाटतं झालंय.
पगार पण वाढवत नाही.
तर अप्लाय झालंय मित्रांनो. तर त्यानंतरची प्रोसेस तुम्ही ऍडजस्ट मध्ये जा. ऍडजस्ट मध्ये गेल्यानंतर ब्राईटनेस, जशी तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये जशी तुम्हाला ब्राईटनेस पाहिजे किंवा जे काय असेल तुमच्या व्हिडिओच्या कंडिशननुसार तुम्ही ही जी सेटिंग आहे ना ती करू शकता. आता मी माझ्या कंडि व्हिडिओच्या कंडिशनच्या हिशोबाने बनवतो, तशी तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या कंडिशनच्या हिशोबाने बनवा. तर आता मी बनवतो, बघा तुम्ही. हे मी एवढं ठेवतो आणि हे नाही वापरत, मी हे वापरतो, एवढंच बस. त्यानंतर मला असं पाहिजे, शेडो नको मला जास्त. आणि इथं एक ऑप्शन असतं बघा, अप्लाय टू ऑल. त्याच्यावर जर दाबलं ना तुम्ही का जेवढ्या पण तुमच्या क्लिप आहेत कट मारलेल्या किंवा शॉर्ट एवढे, त्यांना सगळ्यांना ते अप्लाय होतं. तर आता मी अप्लाय केलं. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे कशामध्ये, इथे तुम्हाला एक ऑप्शन आहे साऊंड. साऊंडमध्ये जा तुम्ही. साऊंडमध्ये गेल्यानंतर तुम तुम्हाला याच्यातलं गाणं पाहिजे असेल त्यासाठी तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसतंय ऑडिओ फ्रॉम व्हिडिओ. तर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला जे गाणं पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. तर मला आता हे पाहिजे, तर मी आता म्युझिक मध्ये कन्वर्ट करतो. तर माझं कन्वर्ट करून झालेलं आहे, त्याला मी आता प्लस आयकॉनवर दाबून ऍड करतो. आणि आवाज आहे ना मित्रांनो, त्याचा एक दहा नऊ पर्यंत ठेवायचा, जास्त नाही ठेवायचा, आवाज ओव्हर होतो.
कंपनीचा प्रेम आता वाघावर थोडा कमी झालेला वाटतो.
ओव्हर आवाज झाला का काय होतो माझ्या मित्रांनो, अं, आपण काय बोलतोय ते <laughs> दुसऱ्याला काय समजत नाही. त्यापेक्षा आवाज एवढा ठेवायचा का थोडा समजला पाहिजे. आणि एकदा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
कंपनीचा प्रेम आता वाघावर थोडा कमी झालेला वाटतोय, त्याच्यामुळे आता वाघ थोडा दुसरा काम बघतोय. पण विषय असा आहे का इथं वाघाला कम्फर्ट झोन भेटला, त्याच्यामुळे वाघ कुठे सोडून पण जात नाही आणि इथं पगार पण वाढवत नाही.
तर आता इथं व्हिडिओ संपतो, म्हणजे इथं कट लावला तर त्याच्यात थोडा पुढं एक साऊंडला कट मारायचा आणि तिथं त्याच्या बाजूलाच एक ऑप्शन आहे फेड, तर फेडवर दाबायचं आणि जो वरचा ही दांडी आहे ना ती थोडीशी एक पाच सहा झिरो पॉईंट सहा वर ठेवायची आणि त्याचा साऊंड थोडा वाढवायचा पन्नास पर्यंत आणि हे बाकीचं पोर्शन डिलीट करून टाकायचं.
एकदा चेक करा आता आपला व्हिडिओ,
इथं पगार पण वाढवत नाही,
मला व्यवस्थित वाटतोय.
पण जात नाही आणि इथं पगार पण वाढवत नाही.
तर तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता, तुम्ही माझ्या हिशोबाने बनवलाय, एवढं काही कठीण नाही त्याच्यात. अजून एक आहे सेटिंग रिटच. रिटच मध्ये तुम्ही तुमचा फेस वर आलाय माझा, ए तेच जा मग काय तर दाखवतो नंतर भूत. एक अजून एक ऑप्शन आहे, माझी मुलगी आली होती, सॉरी मित्रांनो, तिने मला थोडं डिस्टर्ब केला, हा कॅमेरा पण तिने हलवला. तर अजून एक ऑप्शन आहे रिटच. रिटच वर जा, तिथे एक ऑप्शन दिसेल स्मूथ. तर एवढा नाही ठेवायचा, एवढा केला का लोक शिवाय देतील कमेंट मध्ये, थोडा कमीच ठेवायचा. त्यानंतर दात, दात व्हाईट पाहिजे का हे घ्या, किती एवढं पण ओव्हर पण नाही करायचे, नंतर ओव्हर होईल, लोक शिव्या देतील, लोक शिव्या द्यायलाच असतात. नंतर व्हाईटनिंग, एवढा पण गोरा नाही करायचा का आपण साक्षात काळे आहेत आणि तिथं गोरा दिसतोय, मग लोक तरी पण नाव ठेवतात. आणि लोक नावच ठेवतात, लोक नावच ठेवायला असतात, त्याच्यामुळे लोकांकडे नाही लक्ष द्यायचं, आपल्याला जे वाटतंय ते आपण करायचं. तर आता मला एवढंच वाटतंय. आणि इथे एक ऑप्शन आहे रिशेप. रिशेपवर जाऊन तुम्ही तुमचं नाक मोठा असेल किंवा छोटा असेल किंवा दुसरं काय ओठ, डोळे, कान मोठा छोटा असेल तर तुम्ही ते ऍडजस्ट करू शकता. आता मी तुम्हाला इथं नाक ऍडजस्ट करून दाखवतो. कुठे गेलं ते? हा, हे इथं आहे. हे काय विथ, हे याच्यावर दाबलं ना तुमचं नाक छोटं बारीक छोटं बारीक होईल. तर तेवढं तुम्हाला वाटतं तेवढं ठेवायचं. आणि इथे एक मध्ये ऑप्शन आहे बघा खाली, apply to all. Apply to all वर दाबलं ना का जेवढे तुमचे क्लिप आहेत ना त्याला ते बसून जाईल. तर मी आता अप्लाय टू ऑल केलं आणि ते बसून गेलं. तर एकदा तुम्ही तुमचा व्हिडिओ बघून घ्या कसा वाटतो बघू.
कंपनीचा प्रेम आता वाघावर थोडा कमी झालेला वाटतोय, त्याच्यामुळे आता वाघ थोडा दुसरा काम बघतोय. पण विषय असा आहे का इथं वाघाला कम्फर्ट झोन भेटला, त्याच्यामुळे वाघ कुठे सोडून पण जात नाही आणि इथं पगार पण वाढवत नाही.
तर मला माझा व्हिडिओ परफेक्ट वाटतोय. आणि मी अजून एक सेटिंग ठेवलेली आहे अजूनपर्यंत, ती मी केली नाही. तर ती जी सेटिंग आहे ना ती आहे डिलीटच्या बाजूला तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल इनहॅन्स व्हॉइस, त्याच्यावर जायचा आणि ते ऑन करायचं आणि बरोबरची टिक असते तिथे टिक मार्क करून ते होईपर्यंत थांबा. आणि त्याच्या बाजूला अजून एक ऑप्शन असतं व्हॉइस आयसोलेट, तर ते पण आपण करू. ते नॉन असतं, ते कीप करायचं
कंपनीचा प्रेम कंपनीचा प्रेम आता वाघावर थोडा कमी झालेला वाटतो.
आणि ओके करून थांबायचं थोडं. आणि ह्याचा आवाज आहे ना तो कमी करून टाकायचा पूर्ण, कारण का आपण तिथे स्लो मोशन लावले ना त्याचा तो आवाज व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यामुळे तो कमी करून टाकायचा.
कंप
आता सगळे सेटिंग झालेले आहेत, परत एकदा व्हिडिओ बघू आपण.
कंपनीचा प्रेम आता वाघावर थोडा कमी झालेला वाटतोय, त्याच्यामुळे आता वाघ थोडा दुसरा काम बघतोय. पण विषय असा आहे का इथं वाघाला कम्फर्ट झोन भेटला, त्याच्यामुळे वाघ कुठे सोडून पण जात नाही आणि इथं पगार पण वाढवत नाही.
मला तर व्हिडिओ बरोबर वाटतो मित्रांनो माझा. तर हाय परफेक्ट व्हिडिओ, म्हणजे परफेक्ट जसा पाहिजे तसा व्हिडिओ माझा बनलेला आहे. आणि आता मी त्याला एक्सपोर्ट करतो. ते एक्सपोर्ट करताना एक सेटिंग असते, इथे ऑप्शन आहेत बघा, चारशे ऐंशी, सातशे वीस, एक हजार ऐंशी, टू के आणि फोर के. तर तुमच्या बजेट असेल तर तुम्ही, आणि हे बंद करून टाका अल्ट्रा एच डी. तुमचं बजेट असेल तर तुम्ही फोर के मध्ये पण करा, नसेल बजेट तर एक हजार ऐंशी मध्ये पण करू शकता. आणि फ्रेम रेट ते तीस वर आहे, ते साठ वर ठेवायचं. आपल्याकडे आयफोन आहे. आणि वरती एक्सपोर्टचं बटन आहे, त्याच्यावर दाबायचं, एक्सपोर्ट करा. जसं आता मी करतोय बघा, पटापट होतोय. एक्सपोर्ट होईपर्यंत थांबू, थांबायला लागतं रे, एडिटिंगला लय टाइम लागतो. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. माझी पहिलीच व्हिडिओ आहे एडिटिंगची, मी ही टाकले आणि व्हिडिओ माझा एक एक्सपोर्ट करून झालेला आहे. तर या प्रकारे मित्रांनो मी माझा तर या हिशोबाने मी माझा व्हिडिओ एडिट करतो. आणि त्याची प्रोसेस कशी आहे इंस्टाग्रामला अपलोड करायची, तशीच अपलोड करतो का किंवा काही सेटिंग वापरतो? हो, सेटिंग वापरतो, पण ती व्हिडिओ पण याच्यामध्येच घेतली. ते व्हिडिओ बरीच मोठी होईल, एवढी मोठी व्हिडिओ बघायला पण मजा नाही येत. तर I I hope की मी ती व्हिडिओ नंतर बनवेल आणि तुम्ही ती बघाल, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तोपर्यंत तुम्ही हे एडिटिंगचं शिकून घ्या. शिकून झाले का मला कमेंट करा आणि तो तेव्हा मी तुम्हाला सांगेन ती प्रोसेस. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक द्या, एक एक लाईक तर बनतोच. आणि चॅनलला नवीन असाल, नवीनच असाल कारण का मीच नवीन आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल आणि मी अजून असे व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. तुमच्या कमेंटच्या हिशोबाने मी माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी एवढंच सांगेल आणि आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडलीच असेल. नसेल आवडली तर काही गोष्ट काय विषय नाही, याच्यात याच्यापेक्षा चांगली व्हिडिओ आपण माझ्या नेक्स्ट ब्लॉगला मी घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तब तक के लिए बाय.